नवी पेठेतील दर्बी क्लॉथ या कपड्याच्या दुकानात शॉर्ट सर्किटने छोटीशी आग लागली होती. आग लागताच कर्मचाऱ्यांनी आग आटोक्यात आणण्यासाठी अग्निशमन सिलेंडरची फवारणी केली. यामुळे मोठ्या प्रमाणात धूर झाला आणि कर्मचाऱ्यांचा दम घुटायला लागला. यामुळे सात कर्मचारी तिसऱ्या मजल्यावर अडकले होते. अग्निशमन दलाच्या जवानांनी सर्व कर्मचाऱ्यांना बाहेर काढले. अग्निशामक दलाचे जवान भारत सलगर यांनी दोघांना खांद्यावर घेऊन त्यांचा जीव वाचवला. दरम्यान अग्निशमन यंत्रणेच्या दोन गाड्या घटनास्थळी आल्या होत्या. फायरमन समीर पाटील यांनी याबाबत अधिक माहिती दिली. दर्बी क्लॉथचे मालक जयंत दर्बी यांनी या घटनेत नुकसान झाले नसून सर्व कर्मचारी सुखरूप असून अग्निशामक दल जवान आणि स्थानिक नागरिकांनी मदत केल्याचे सांगितले. दरम्यान यावेळी बघ्यांची मोठी गर्दी झाली होती.
रविवारपेठ अग्निशामक केंद्रातून असे कळवले की दर्बी मार्केट येथे आग लागली आहे. घटनास्थळी आले असता असे निदर्शनास आले की आग छोटीशी होती, पण त्यांनी एबीसी टाईपचे सिलेंडर फोडले होते, त्यामुळे सगळ्या बिल्डिंगमध्ये धूर झालेला होता व त्यांचे सात आठ नागरिक वरती अडकलेले होते कर्मचारी. ते आमच्या फायरमन आणि मोटर ड्रायव्हर यांनी खांद्यावर घेऊन त्यांना दोघा तिघांना खाली आणलं. बाकीच्यांना शुद्धीत असणाऱ्यांना व्यवस्थित खाली आणलं. आग छोटीशा प्रमाणात होती, आता सगळं प्रमाणात आटोक्यात आहे.
किती नुकसान झालं का सांगा?
सात लोक अडकले होते, त्यातले दोघ जण जरा अनकॉन्शियस झाले होते, मग त्यांना खांद्यावर आणलेलं आहे आमच्या मोटर ड्रायव्हर भारत सलगर यांनी.
कोणती जीवितहानी झाली नाही ना?
नुकसान काय त्यांनी आणखी कळवलं नाही आपल्याला.
जीवितहानी झाली नाही ना कोणती?
आगीचं कारण शॉर्ट सर्किट म्हणले होते मगाशीच.
जीवितहानी कोणती नाही ना?
वगैरे काय नाही,
किती मटेरियल जळालंय काय?
काय नाही, छोटंसं जळालंय, कचरा वगैरे असेल किंवा वेस्टेज माल ठेवलेला होता. सात जणांना रेस्क्यू केलेला आहे.